आज वाशिम माळी युवा मंच वाशिम जिल्हाध्यक्ष यांचा जाहीर पाठिंबा. तेजस्वी व बुलंद भारतीयांच्या मनामनात स्वातंत्र्याचा अंगार फुलविणारे व आपल्या साहित्याचा साता समुद्रापार झेंडा रोवणारे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे भव्य स्मारक नगर परिषदेच्या प्रांगणात उभारण्याची मागणी मातंग समाज बांधवांकडून अठरा डिसेंबर रोजी मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात नमूद आहे की डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाचे दैवत असून त्यासोबतच ते एक राष्ट्रभक्त होते. त्यांचे या देशासाठी, महाराष्ट्रासाठी खूप महान कार्य आहे. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आपल्या शाहिरीच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला व महाराष्ट्र चळवळ अंमलात आणली. त्यांच्या साहित्याची जगभरात प्रसिद्धी झाली. रशियासारख्या देशात त्यांचे स्मारक उभे राहिले आहे. त्यांनी आपल्या शाहिरीतून अनेक चळवळी यशस्वी केल्या. अशा महापुरुषाच्या महान कार्याला वाशिम जिल्ह्यामध्ये वंचित ठेवण्यात आले आहे. त्यांचे नाव कुठल्याही सरकारी वास्तूला किंवा कुठल्याच चौकाला देण्यात आले नाही. तरी वाशिम नगर परिषदेच्या प्रांगणात आपण साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवावा, जेणेकरून या महापुरुषाची अस्मिता जोपासल्या जाईल व त्यांचे कार्य जनतेच्या सदैव स्मरणात राहील, अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना वाशिम शहरातील मातंग समाजातील युवा वर्ग व मातंग समाजातील ज्येष्ठ पदाधिकारी यांची उपस्थिती होती. Neha Kale, G M news, Washim.
आमच्या मागण्या या आहेत की जसा एवढा बहुसंख्य मातंग समाज आहे वाशिम शहरात, तर आमचं एक कुठेतरी एक स्मारक असायला पाहिजे, जेणेकरून काय आहे, आता आमच्या समाजावर एवढे अन्याय अत्याचार होतात, बरोबर का नाही? आता जसा धर्मांतराचा विषय आहे, नंतर भरपूर अन्याय अत्याचार होतात, तर आम्हाला साधं म्हणणं आहे की आमचं आहे ना कुठेतरी स्मारक असायला पाहिजेत आणि आम्ही तिथं जाऊन पूजा करायला पाहिजे, एवढीच मागणी आहे आमची. आणि ते जर सरकारच्यानं होत नसाल, या नगर परिषदकडून होत नसाल, तर याच्या पुढे पोरं काय करतील याची जबाबदारी आम्ही घेणार नाही. ते नगर परिषद आणि प्रशासन याचं जबाब याचे जिम्मेदार राहणार, ठीक आहे. कारण की आम्ही आहे ना भरपूर दिवसापासून भरपूर आरक्षणाचा विषय असो, कोणताही विषय असो, आम्ही सरकारशी मागण्या करतो, उपोषणाला बसतो, पण ऐकायसाठी कोणी तयारच नाही. याच्या पुढे आहे ना आता कोणी ऐकाय आता आम्ही आहे ना प्रशासनाकडे जाणार नाही, डायरेक्ट रस्त्यावर उतरू आणि याचं सगळं जबाबदारी आहे ना हे नगर परिषद आणि प्रशासनावर असणार, ठीक आहे.
हमारी मांगे पूरी करो.
वरना खुर्च्या खाली करो.
जय लहुजी. वाशिम जिल्ह्यातील तमाम सर्व मातंग समाज बांधवाच्या वतीने आम्ही नगर परिषदला निवेदन दिलं होतं आठ तारखेला. नगर परिषदच्या प्रांगणामध्ये आम्हाला अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसविण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं. आठ आठ डिसेंबर रोजी दिलं होतं, तरी नगर परिषदने त्याचे काही आम्हाला कोणती.